नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या नवीन शासन निर्णयाची संपूर्ण माहिती. तर दोन हजार पंचवीस सव्वीससाठी राज्य सरकारने एकूण सातशे पन्नास कोटींचा निधी अर्थसंकल्पित केलेला आहे. त्यापैकी आता नवीन दोनशे कोटींच्या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. याबाबतचा एक सविस्तर या ठिकाणी जी आर निर्गमित झालेला आहे आणि या जी आरची या व्हिडिओमधून आपण सोप्या पद्धतीने माहिती घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यानंतर त्याचा अपडेट तुमच्या मोबाईलवरती येत राहील. तर महाराष्ट्र शासनाने दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षाकरिता अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळासाठी एकूण सातशे पन्नास कोटींचा निधी राखून ठेवलेला होता. तर आता यापैकी तीनशे कोटी रुपये आधीच वितरित केलेले आहेत. आता दोनशे कोटी रुपयांचा आणखी निधी कार्यान्वयनासाठी मंजूर करण्यात आले आहे. तर हा निधी महामंडळातील म्हणजे महामंडळामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध आर्थिक विकास योजनांच्या अंमलबजावणीसाठी वापरण्यात येणार आहे. तर यामध्ये आर्थिकदृष्ट्या मागास घटकांना मदत, उद्योजकता विकास, स्वावलंबन प्रोत्साहन, कर्ज योजनांची अंमलबजावणी व प्रशिक्षण व आर्थिक सहाय्य याच्यासाठी हा या ठिकाणी निधी वापरण्यात येणार आहे. तर हा निधी उपलब्ध झाल्यामुळे नवीन आर्थिक मदत योजना वेग मिळेल. त्यानंतर बेरोजगार, मागास आणि उद्योजक तरुणांना संधी मिळणार आहे. तसेच विविध सबसिडी व कर्ज योजनांचे वितरण वाढेल. ग्रामीण भागात आर्थिक विकासाला चालना मिळेल. त्यानंतर उद्योजकतेला उद्योजकतेला नवसंजीवनी या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा पद्धतीने आर्थिक अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ या ठिकाणी याबाबतचा हा एक सविस्तर जी आर या ठिकाणी निर्गमित झालेला आहे. तर मित्रांनो, हा शासन निर्णय म्हणजेच अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या योजनांना मिळणार मिळालेली मोठी चालना आहे. या निर्णयामुळे हजारो लाभार्थ्यांना फायदा होणार आहे. जर तुम्हाला असेच शासन निर्णय अपडेट्स, योजना माहिती आणि सहाय्यक हवे असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या मित्रांना. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या अपडेटसह.